रिलॅक्स.
हा. हा.
मी ना इथे
हा. हा. इथे जास्त. हा.
आता हे बघा, तुमच्या कमरामध्ये इथं चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप आहे, म्हणजेच वरची डिस्क आहे वरून ती खाली सरकली.
हो. हा.
पण डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण याची गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली. बाहेर आल्यामुळे ही नस दबली जाते.
हा. हा.
एकदम ब्लड सर्क्युलेशन कमरामधून खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचीला होतं. म्हणून गुडघ्याला रक्तपुरवठा न झाल्यामुळे गुडघा बऱ्यापैकी घसला गेला, त्याच्यामध्ये गादी घसली गेली, गॅप पडत चालला, कार्टिलेज घसत चालला.
हम्म. हम्म. हम्म.
आता जोपर्यंत ही नस चालू होत नाही तोपर्यंत कमराला पण फरक पडणार नाही, नसेला फरक पडणार नाही, गुडघ्याला फरक पडणार नाही.
हम्म.
पण याला आली आता नियमाने करते, म्हणजे ही जर नस पुढचे पाच वर्षाचं ब्लॉक राहिली तुमचा गुडघा नी रिप्लेसमेंटला जाणार शंभर टक्के.
हम्म. हम्म.
पण एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला आली, नस चालू झाली की ओके.
हम्म.
याला दहा दिवसाची आली प्रोसेस,
काय करायचं?
सगळं सांगतो. एकदा रोज याला डिस्क सेट करून गादी लेवलला आणली जाते. एकदा लेवलला ब्लड सर्क्यु डिस्क गेली, ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू झालं तर सायटिका नस चालू होते.
हम्म.
आणि ही नस बंद झाल्यामुळे तुमचा कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, जास्त उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसता येत नाही, चालता येत नाही.
हो, हाताला लय मुंग्या येते.
हातातलं मुंग्या येतात तो वेगळा प्रॉब्लेम सांगतो.
हम्म.
पण याला आले नियम आणि पथ्ये. मांडी घालायची नाही थोडे दिवस, गुडघ्या बसायचं नाही, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वजन उचलायचं, गुडघ्याला किंवा कमराला झटका बसला असं काही करायचं.
हम्म.
थोडे दिवस आंबट वातळ, गॅस होईल, ऍसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी खायच्या, समजलं.
हम्म.
दुसरं, आंबट वातळ, गॅस होईल, ऍसिडिटी होईल, या गोष्टी खायच्या नाही, म्हणजेच जास्त त्रास होणार नाही. दुसरं, तुमच्या मानेमध्ये पण थोडासा प्रॉब्लेम आहे, इथे इथं दुखला दाबल्या दुखतं. ही जी नस आहे ही नस ब्रेनला, छातीला, पाठीला, हाताला कनेक्ट दाबल्या दुखतं बघा.
हा.
म्हणून मानेपासून हात दुखतो, जड पडतो, बधीर पडतो, मग आता कळला या कुशी झोपले तर जास्त त्रास होतो बघा.
हम्म. हो.
डोक्या वजन घेतलं, खांद्या वजन घेतलं, हा जास्त प्रमाणात हात दुखतो. पण त्याच्याने काय होतं, डिस्क सरकते, गादी बऱ्यापैकी बाहेर येते.
हो. हम्म.
त्याच्यानंतर नस जशी जशी दबली जाईल तसा हात सुकत जाणार किंवा हात दुखणार, मुंग्या येणार, ताकद राहणार नाही. याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलोसिस.
हम्म.
याला आले नियम, या कुशी झोपायचं नाही, दोन दोन उशा घ्यायच्या नाही, मान मोडायची नाही, उशी पातळ घ्यायची, मानेला किंवा डोक्याला, खांद्याला झटका बसला असं काही करायचं नाही.
उशी घेतच नाही मी.
हे जे मी नियम पथ्ये ते रेकॉर्डिंग करून दिले, माझ्या युट्यूब चॅनलवर टाकले तर चालेल ना?
हो.
हां, तिथून तुम्ही नंतर बघून घ्यायचं. हां, रिलॅक्स. इकडे हात बाहेर
<laughs>
गुडघा एकच दुखतो ना?
हो. आ.
कुशीवर झोपा, माझ्याकडे तोंड करा. एका कुशीवर माझ्याकडे तोंड करा. सगळं बरोबर. करा अशी अशी करा अशी करा. खालचा पाय सरळ. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे, इकडे डोकं, पाय माझ्याकडे तोंड करा. करा असं. रिलॅक्स. सरळ झोपा. पुढचा हात दुखतो ना?
हम्म, या बाजूचा.
डोकं तिकडे, पाय इकडे, डोकं इकडे. याच्या आधी एवढे हाड वाढले वाजले का कधी?
नाही.
पहिल्यांदा वाजले का?
हो.
ढिला सोडा. माझ्याकडे तोंड करा. इकडे इकडे या बाजूला. लूज लूज
आ, आ, आ.
लूज सोडा. लूज. सरळ झोपा मॅडम, सरळ झोपा. पाय पकडा खाली, पाय पकडा खाली.
सर
हां, खाली हात पुढे घ्या.
साडेतीनशे तीन किलो काय करायचं?
हा घे ना.
हा पिझ्झा. हा ना, तीनशे तीन किलो.
पालथं झोपा.
हा तो.
कॅट करा.